तर बघा काय माहिती आहे. राज्य अधिकारी कर्मचारी दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाच महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. एक, महाराष्ट्र शास महाराष्ट्र विकास सेवा गट ब मधील सहाय्यक गट विकास अधिकारी वेतन श्रेणी एस सिक्स्टीन संवर्गातील अधिकाऱ्यांना गट विकास अधिकारी गट एस ट्वेंटी संवर्ग तदर्थ पदोन्नती देण्याबाबत ग्रामविकास विभागाकडून मंजुरी देण्यात येत आहे. दोन, जुनी पेन्शन योजना दिनांक एक जानेवारी दोन एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झाल्या, परंतु दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडून मंजुरी देण्यात येत आहे. अनुकंप नियुक्ती औद्योगिक सुरक्षा आरोग्य संचालनालयाच्या आस्थापनेतील ड गट ड मधील शिपाई गट ड संवर्गातील पदे हे अनुकंप नियुक्तीकरता पुनर्जीवित करण्यास उद्योग ऊर्जा कामगार खनिकर्म विभागामार्फत मंजुरी देण्यात येत आहे. पदोन्नतीकरता जेव ज्येष्ठतेनुसार यादी. गट क मधील लिपिक टंकलेख पदावर पदोन्नतीकरता अर्हता प्राप्त करणाऱ्या मंत्रालयीन विभागामधील गट ड मधील कर्मचाऱ्यांचे दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या अंतिम ज्येष्ठतेनुसार यादी प्रसिद्ध करण्यात मंजुरी देण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.